पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. गोपाल कृष्ण महाराज की जय. ओम व्यासदेवाय नमः. सुकृष्ण महाराज की जय. परीक्षित राजाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः. जगाची उत्पत्ती, स्थिती आणि विनाश ज्यांच्यामुळे होतो, तसेच आध्यात्मिक, अधिदैविक आणि अधिभौतिक असे तिन्ही ताप जे नाहीसे करतात, त्या सच्चिदानंद रूप भगवान श्रीकृष्णांची आम्ही स्तुती करतो आहोत. आ यं प्रसन्न जंत आमनुपेतं पेतकृत्यं द्वैपायनो विरह कातर अजुहाव. आ पुत्रेति तन्मयतया आतरो अभिनेदून आस्तं सर्वभूत हृदयं मुनिमानतो अस्मि. मौजी बंधन होण्यापूर्वीच लौकिक वैदिक कर्मे सोडून श्री शुकदेव संन्यास घेण्यासाठी निघाले, तेव्हा त्यांचे वडील व्यास विरह दुःखाने व्याकुळ होऊन पुत्रा पुत्रा म्हणून हाक मारू लागले. त्यावेळी शुकदेवांच्या वृक्षाशी तन्मयतेमुळे वृक्षानेच त्यांच्या वतीने ओ दिली. अशा सर्व भूत हृदय स्वरूप श्री शुकमुनींना मी प्रणाम करतो. आ नैमिषे सुतमाजीना आमभिवाद्य मामतिं कथामृत स्वाद कुशलः शौनको अब्रवीता. भगवत कथामृताचे पान करण्यामध्ये कुशल असणाऱ्या मुनिवर शौनकांनी नैमिषारण्यात आसनावर बसलेल्या महाबुद्धिमान सुतांना नमस्कार करून म्हटले. आ शौनकवाच अज्ञानध्वांत विध्वंस कोटी सूर्य समप्रभा आसुताख्यायीं कथासारं मम कर्णरसायनम.
शौनक म्हणाले, सूत महोदय, अज्ञान अंधकार नष्ट करण्यासाठी लागणारे ज्ञान आपल्या ठाई कोट्यावधी सूर्याच्या तेजाच्या बरोबरीचे आहे. कानाला अमृता समान असणारे सारभूत कथा आपण आम्हाला सांगा. आ भक्ती ज्ञान विरागाप्तो आ विवेको वर्धते महान माया मोह निरासन्नस्र वैष्णवे हा क्रियते कथम. भक्ती ज्ञान आणि वैराग्यद्वारा प्राप्त होणारा महान विवेक कशामुळे वृद्धिंगत होतो, तसेच वैष्णव मायामोहापासून कसे मुक्त होतात? आ य घोरे कलौ प्रायो आजीवश्रवा सुरतां गता क्लेशाक्रांतस्य तस्यैव शोधने किं परायणम. या घोर कलियुगामध्ये मनुष्य प्राणी बहुधा असुरी स्वभावाचे आहेत. विविध तापाने पोळलेल्या या जीवांना शुद्ध दैवी शक्ती संपन्न होण्याचा सर्वश्रेष्ठ उपाय कोणता? आ श्रेयसां यदं भवे श्रेय आहा पावनानां च पावनं कृष्ण प्राप्तिकरं शरश्रवत् साधनं तद्वदाधुना. आपण आम्हास आता असे शाश्वत साधन सांगा की ज्या योगे अधिक कल्याण होईल, जे पवित्रांनाही पवित्र करू शकेल आणि भगवान श्रीकृष्णांची प्राप्ती करून देईल. आ आ चिंतामणिर्लोक सुखम सुरद्रुकः स्वर्ग संपदं प्रयच्छति गुरुहा प्रीतो वैकुंठम योगी दुर्लभम. चिंतामणी लौकिक सुख देऊ शकतो, कल्पवृक्ष स्वर्ग प्राप्ती करून देऊ शकेल, परंतु सद्गुरू प्रसन्न झाल्यावर योग्यांनाही दुर्लभ असे वैकुंठधाम प्राप्त करून देतात. सूत उवाच प्रीतिहा शौनक चित्ते ते ह्यातो वच्मि विचार्य च सर्व सिद्धांत निष्पन्नम संसार भयनाशनम. सूत म्हणाले, शौनक महोदय, तुमच्या हृदयात भगवत प्रेम आहे, म्हणून मी विचारपूर्वक तुम्हाला जन्ममृत्यूचे भय नाहीसे करणारा सर्व सिद्धांताचा निष्कर्ष सांगतो.
भक्त्या धुवर्धनं यच्च कृष्ण संतोषहेतुकं तदहं ते अभिधास्यामि सावधानतया शृणु. ज्यामुळे भक्तिप्रवाहाला वेग येतो आणि जे भगवान श्रीकृष्णांच्या प्रसन्नतेला प्रमुख कारण होऊ शकते ते साधन मी तुम्हाला सांगतो, लक्षपूर्वक ऐका. कालव्याल मुख ग्रास त्रास निर्नाश हेतवे आ श्रीमद भगवतम शास्त्रम कलौ किरेण भाषितम. कलियुगात मनुष्य प्राणी कालरूपी सर्पाचे भक्ष्य झालेले आहेत. या त्रासाचा संपूर्ण नाश करण्यासाठी श्री शुकदेवाने श्री मद्भागवत शास्त्रावर प्रवचन केले आहे. एतस्माद् परम किंचिन्मनः शुद्धय न विद्यते जन्मांतरे भवेत् पुण्यम तदा भागवतम लभेत. मनशुद्धीसाठी यापेक्षा श्रेष्ठ असे कोणतेही अन्य साधन नाही. मनुष्याच्या अनेक जन्मांच्या पुण्याचा उदय होतो, त्याच वेळी त्यास भागवत शास्त्र ऐकावयास मिळते. परीक्षिते कथां वक्तुं सभायां संस्थिते शुके सुधा कुंभं गृहीत्वैव देवास्तत्र समागमम्. परीक्षिताला ही कथा सांगण्यासाठी जेव्हा श्री शुकदेव सभेमध्ये आले तेव्हा देव अमृत कलश घेऊनच तेथे आले. शुकं नत्वा वदन सर्वे स्वकार्य कुशलः सुराः कथा सुधा प्रयच्छस्व गृहीत्वैव सुधामिमां. आपले काम साधून घेण्यात चतुर असणाऱ्या देवांनी शुकमुनींना प्रणाम केला व म्हणाले की हे अमृत घेऊन त्याच्या मोबदल्यात आपण आम्हास भागवत कथामृताचे दान द्यावे. एवं विनिमये जाते सुधा आराज्ञा प्रपीयता प्रपाश्यामो वयं सर्वे श्रीमद्भागवतामृता. असे देवाणघेवाण केल्याने राजा परीक्षित अमृत प्राशन करेल, त्यामुळे तो अमर होईल आणि आम्ही श्रीमद् भागवत रूप अमृत प्राशन करू. क्व सुधा कथा लोके क्व काचः क्व मनिर्माणं ब्रह्मारातो विचार्य एवं तदा देवा जहास. या असार संसारात जशी काच आणि मौल्यवान रत्न यांची तुलना होत नाही, त्याप्रमाणे कुठे अमृत व कुठे भागवत कथा असा श्री शुकदेवांनी विचार करून देवांचा उपहास केला. अभक्तास्ताश्रवच विज्ञाय न ददोषे कथामृतम आ श्रीमद्भागवती वार्तां सुराणामपि दुर्लभा. देवांना अभक्त समजून शुकांनी कथामृताचे दान त्यांना केले नाही. अशी ही श्रीमद् भागवत कथा देवांनाही दुर्लभ आहे. आ राज्ञो मोक्षं तथा वीक्ष्य पुराधातापि विस्मितः सत्यलोके तुलां बदध्वा अतोलय साधनान्यज. पूर्वी श्रीमद्भागवत कथा श्रवणानेच राजा परीक्षिताला मोक्ष प्राप्त झाला होता. हे पाहून ब्रह्मदेवांनाही आश्चर्य वाटले होते. त्यांनी सत्यलोकात अन्य सर्व साधने तराजूवर तोलून बघितली. लगुण्य ज्ञानी <clears throat> जातानि गौरवेन इदं महत तदा ऋषी गणा सर्वे विस्मयं परमं ययुः. भागवताच्या तुलनेत अन्य सर्व साधने कमी वजनाची भरली आणि भागवताचे पारडे जड झाले. हे पाहून सर्व ऋषी अतिशय आश्चर्यचकित झाले. मी निरे भगवद्रूपं शास्त्रं भागवतं कलो पठना श्रवणा सद्यो वैकुंठ फलदायकम. त्यांनी निर्णय केला की कलियुगात भगवत रूप असे भागवत शास्त्रच पठन श्रवणाने तत्काळ वैकुंठ लोक प्राप्त करून देते. सप्ताहेन श्रुतं चैतत् सर्वथा मुक्तिदायकं सनकादेहा पुरा प्रोक्तं नारदायं दया परेहा. सप्ताह विधीने श्रवण केल्यावर भागवत खात्रीने मुक्ती प्राप्त करून देते. हे शास्त्र पूर्वी दयारद्र अंतःकरणाच्या सनकादिकाने देवर्षी नारदांना कथन केले होते. आ यद्यपि ब्रह्मसंबंधाचो तमे तत्सुरर्षिणा आ सप्ताह श्रवणा विधिया कुमारे सस्य भाषितः.
जरी हे शास्त्र देवर्षींनी प्रथम ब्रह्मदेवाकडून श्रवण केले होते, तरी त्याचा सप्ताह श्रवण विधी मात्र त्यांना सनकादिकांनीच सांगितला होता. आ शौनकोवाच लोकविग्रह मुक्तस्य नारदस्य स्थिरस्य च विधी श्रवे कुतः प्रीतिः संयोगः कुत्र तैः सह. शौनकाने विचारले, संसार पाशातून मुक्त तसेच नित्य संचार करणाऱ्या नारदांची सनकादिकाशी केव्हा भेट झाली आणि विधान ऐकण्याची गोडी त्यांना कशी लागली? आसुतवाच अत्र ते कीर्तयिष्यामि भक्तियुक्तं कथानकम् आशुकेन मम यत् प्रोक्तं रहया शिष्यं विचार्य च. सूत म्हणाले, श्री शुकदेवांनी मला त्यांचा एकनिष्ठ शिष्य समजून <coughs> जे भक्तिपूर्वक कथानक एकांतात मला सांगितले ते मी तुम्हाला सांगतो. एकदा ही विशालायां चत्वार ऋषयो अमलाः सत्संगार्थ समायता ददृशुस्तत्र नारदम. एकदा बद्रीनारायण क्षेत्री ते चारही निर्मल अंतकरणाचे सनकादिक ऋषी संत संघासाठी आले असता नारदांना त्यांनी पाहिले. कुमारा उचुहा कथम ब्रह्मंदीन मुखा आकुत श्री चिंतातुरो भवानं त्वरितं गम्यते कुत्र कुतश्रवाच गमनं तव. सनकादिकांनी विचारले, ब्राह्मण, आपण उदास व चिंताक्रांत का दिसत आहात? इतक्यात घाईने आपण कुठे जात आहात? आपण कोठून आलात? आ नारद वाच. एखाद्याचे धन चोरीला गेल्यानंतर तो जसा व्याकुळ झालेला दिसतो तसे आपण दिसत आहात. याचे कारण काय? आपल्यासारख्या आसक्तिरहित पुरुषाला हे शोभणारे नाही, तरी कारण सांगा. अहं तु पृथ्वी यातो ज्ञात्वा सर्वोत्तमामिति पुष्करं च प्रयागं च काशी गोदावरीं तथा. नारद म्हणाले, पृथ्वी सर्वोत्तम आहे असे समजून मी येथे आलो. पृथ्वीवरील पुष्कर, प्रयाग, काशी, गोदावरी, हरिद्वार, कुरुक्षेत्र, श्री रंगम, रामेश्वरम, सेतुबंध इत्यादी अनेक तीर्थक्षेत्री मी संचार केला, परंतु मला कोठेही मन शांती प्राप्त झाली नाही. सध्या अधर्माला सहाय्य करणाऱ्या कलियुगाने सर्व पृथ्वी दुःखित झाली आहे. आरी क्षेत्रम कुरुक्षेत्रम श्रीरंगम सेतुबंधम एवमादिषु तीर्थेषु ब्रह्ममान इतस्तः नापशंचं कुत्र चिच्छर्म मनः संतोषकारकं कलिनाः धर्ममित्रेण धरेयं बाधिताधुना. सत्यं नास्ति तपः शौचं दयादानं न विद्यते. उदरं भरिनो जीवावराकाः कुटभाषिणः. येथे आता सत्य, तप, पावित्र्य, दया, दान राहिलेले नाही. मनुष्य प्राणी केवळ उपजीविकेत व्यग्र आहेत. ते असत्य भाषण करणारे, आळशी, मंदबुद्धी, भाग्यहीन आणि उपद्रवग्रस्त झालेले आहेत. संत म्हणविणारे दांभिक आहेत. वरकरणी विरक्त दिसणारे संचय करीत आहेत. घराघरात स्त्रियांची सत्ता चालते. पत्नीचा भाऊ सल्लागार झाला आहे. लोक धनलोभाने कन्या विक्रय करू लागले आहेत आणि नवरा बायकोमध्ये कलह होत आहे. मंदाः सुमंद मतयो मंदभाग्यायो पद्रुताः पाखंड निरताः संतो विरक्ताः सपरिग्रहाः. तरुणी प्रभुता गेहे शालको बुद्धिदायकः कन्या विक्रयिनो लोभादंपतीनां च कल्कणम. महात्मा पुरुषांचे आश्रम, तीर्थक्षेत्रे, नद्या इत्यादीवर परधर्मियांचा अधिकार आहे. येथे दुष्टांनी बरीचशी देवालये नष्ट केली आहेत. आश्रमा यवनैरुद्धास्तीर्थानि आसरितस्तथा देवतायतनान्यत्र दुष्टैर्नष्टानि पुरुषः. महात्मा पुरुषांचे आश्रम, तीर्थक्षेत्रे, नद्या इत्यादीवर परधर्मियांचा अधिकार आहे. येथे दुष्टांनी बरीचशी देवालये नष्ट केलेली आहेत. यावेळी इथे कोणी योगी नाही, सिद्ध पुरुष नाही, ज्ञानी नाही की सत्कर्म करणारा नाही. सर्व पुण्य साधने यावेळी कलिरूपी वनव्याने भस्मसात करून टाकली आहेत. आन योगी नैव सिद्धो वान ज्ञानी सत्क्रियो नरः कलिदावानलेनाद्य साधनं भस्मतां गतम्. अट्टशूला जनपदाः शिवशूला द्विजायः कामिन्यः केशशूलिन्यः संभवन्ति कलाव्यः. एवं पश्यन्न कलेर्दोषान् पर्यटनं वनीमहं यामुनं तटमापन्नो यत्र लीला हरेर्भूतम्. अशा तऱ्हेने कलियुगाचे दोष पाहत पाहत पृथ्वीवर संचार करीत असता मी जेथे भगवान श्रीकृष्णांच्या अनेक लीला संपन्न झाल्या त्या यमुनेच्या तटावर जाऊन पोचलो. तत्राश्वर तत्रासचर्यं मया दृष्टं श्रूयतां तन्मुनीश्वराः आएका तु तरुणी तत्र निषण्णा खिन्न मानसा. मुनिवरं ऐका, तेथे मी एक मोठे आश्चर्य पाहिले. एक तरुण स्त्री तेथे खिन्न मनाने बसली होती. वृद्धौ द्वौ पतितौ पार्श्वे निहां श्वसंता वचेतनौ शुश्रूषन्ति प्रबोधन्ति रुदती च तयोः पुरः. हा, त्या स्त्रीजवळ दोन वृद्ध पुरुष निश्चितपणे पडले होते व ते जोरात सुस्कारे टाकीत होते. ती तरुण स्त्री त्यांची सेवा करता करता त्यांना जागविण्याचा प्रयत्न करीत होती आणि त्यांच्या पुढे रडत होती. आ दश दिक्षु निरीक्षन्ती रक्षितारं निजं वपुः अविद्यमाना शतश्रीभिर्बोध्य माना मुहुर्मुहुः. आपल्या रक्षणकर्त्याला ती दश दिशांना शोधत होती. तिच्या चारी बाजूंना शेकडो शिष्य तिला पंख्याने वारा घालीत होत्या व तिचे सांत्वन करीत होत्या. आ दृष्टावदुराद्गतः सौ अहं कौतुकेन तदन्तिकं मां दृष्टत्वा चौतथिता बाला विहला चाब्र विद्वचः. आ दुरूनच हे दृश्य पाहून कुतूहल म्हणून मी तिच्याजवळ गेलो. मला पाहून ते तरुणी उभी राहिली व व्याकुळतेने म्हणाली, आ बालवाच भो भो हा साधोक्षणं तिष्ठं चिंतामपि नाशय आदर्शनं तव लोकस्य सर्वथा हरम परम. तरुणी म्हणाली, हे साधू पुरुषा, कृपया क्षणभर थांबून माझी चिंता हे निवारण करा. आपल्या केवळ दर्शनाने या संसारातील सर्व पापे समूळ नाहीशी होतात. आ बहुधा तव वाक्येन दुःख शांतिर्भविष्यति. आ यदा भाग्यं भवेत् भूरिं भवतो दर्शनम तदा. आपल्या वाणीने बहुतेक माझे दुःख दूर होऊ शकेल. मनुष्याचे ज्यावेळी मोठे भाग्य उदयाला येते त्याच वेळी आपले दर्शन होते. नारद उवाच काशी त्वं का विमौ चेमानार्यः काः पद्मलोचना वद देवी सविस्तारं स्वरश्च दुःखश्च कारणम. हे देवी, तू कोण आहेस? हे दोन पुरुष कोण आहेत? तुझ्या भोवतालच्या या कमलनयना स्त्रिया कोण आहेत? तुझ्या दुःखाचे कारण तू मला सविस्तर सांग. आ बालवाच अहं भक्तिरिति ख्याता इमौ मे तनयौ मतो ज्ञानवैराग्य नामानि कालयोगेन जर्जरी. युवती म्हणाली, माझे नाव भक्ती, ज्ञान आणि वैराग्य या नावाचे हे माझे दोन पुत्र आहेत. कालगतीमुळे हे असे वृद्ध झाले आहेत. आ गंगाध्याः सरित शवचमा आ मत्सेवार्थ समागताः तथापि न च मे श्रेयः सेवितायाः सुरैरपि. या देवता म्हणजे गंगा इत्यादी नद्या आहेत. या सर्व माझी सेवा करण्यासाठी आल्या आहेत. अशा प्रकारे साक्षात देवतांच्या द्वारा माझी सेवा होत असून माझ्या मनाला समाधान नाही. आ इदानीं शृणु मद्वार्ता सचित्तस्तवं तपोधनम आवार्ता मे वितताप्यशति त्वां श्रुत्वा सुखमावह. तपस्वी, आता लक्षपूर्वक माझी कथा ऐका. खरे तर माझी कथा सर्वश्रुत आहे, तरी पण ती ऐकून आपण मला शांती प्रदान करा. उत्पन्ना द्रविडे साहं वृद्धिं कर्नाटके गता आ क्वचित क्वाचिन्म महाराष्ट्रे गुर्जरे जीर्णता गता. द्रविड देशात माझा जन्म झाला, कर्नाटकात मी वाढले, महाराष्ट्रात काही ठिकाणी मला सन्मान प्राप्त झाला, परंतु गुजरातमध्ये मला वृद्धापकाळाने घेरले. तत्र घोरकलेर्योगात पाखंडे हा खंडिता गणका दुर्बलाहं चिरं याता पुत्राभ्यां समंदता. तेथे घोर कलियुगाच्या प्रभावाने दुर्जनांनी मला छिन्न विछिन्न केले. दीर्घकालपर्यंत माझी अशी अवस्था झाल्याने मी माझ्या पुत्रासह अशी दुर्लभ आणि निस्तेज झाले आहे. वृंदावनम पुनः प्राप्य नवीनेव सुरपिणी जाताहं युवती सम्यक प्रेष्ठ रूपातो सांप्रतम. परंतु आता मी या वृंदावनात पुन्हा आले व नवजीवन मिळाल्याप्रमाणे मला उत्तम सौंदर्य प्राप्त होऊन मी तरुण झाले. आईमौ तु शयितावन्न सुतौ मे क्लिशत्यः श्रमात इदं स्थानं परित्यजं विदेशं गम्यते मया. परंतु हे झोपलेले दोघे पुत्र थकले भागलेले आहेत. हे स्थान सोडून मी दुसरीकडे जाऊ इच्छिते. जठरत्वं समायाति तेन दुःखेन दुहाखिता साहं तु तरुणी कस्मात् सुतौ वृद्धाविमौ कृतः. हे माझे पुत्र वृद्ध झाले पाहून मी त्या दुःखाने दुःखी झाले आहे. मी तर तरुण, पण माझे दोन पुत्र वृद्ध कसे? त्रयाणां सहचारित्वा द्वये परित्यम कुतः स्थितं घटते जरठा माता तरुणो तनयाविती. आम्ही तिघे जण एकत्र राहणारे आहोत, तरी असे विपरीत का? वास्तविक आई वृद्ध व पुत्र तरुण असे असाव्यास पाहिजे. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, गोपाल कृष्ण महाराज की जय, परीक्षित महाराज की जय, व्यास भगवान सुकृष्ण महाराज की जय, प्रभु रामचंद्र सीता माता की जय, ओम सद्गुरुनाथ संत कैकडेश्वर महाराज की जय. ओम श्रीराम.